नमस्कार.
नमस्कार.
आज आपण श्रीमद भगवद्गीतेच्या एका खूप महत्वाच्या अध्यायावर, म्हणजे सोळाव्या अध्यायावर आणि त्याच्या भाषावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. हा अध्याय म्हणजे जणू काही आपल्यासमोर दोन आरसे ठेवतो.
दोन आरशे?
हम्म.
कसे?
एकात दिसतात सद्गुणे, ज्याला गीता दैवी संपत्ती म्हणते, आणि दुसऱ्यात दुर्गुण म्हणजे आसुरी संपत्ती.
अच्छा, आणि याचा उल्लेख आधी पण आला होता ना गीतेत, नवव्या अध्यायात बहुतेक?
अगदी बरोबर. तिथे ओळख करून दिली होती, पण इथे सोळाव्या अध्यायात त्याचा खूप विस्तार केलाय. म्हणजे अगदी स्पष्ट सांगितलंय की काय आपल्याला वर घेऊन जातंय आणि काय खाली खेचतं.
म्हणजे हे समजून घेणं महत्वाचं आहे की कोणते गुण आपल्याला अ, मुक्तीकडे नेतील.
निश्चितच. आणि कोणते गुण टाळायला हवेत, कारण ते आपल्याला या संसारबंधनात अडकवून ठेवतात.
तर मग सुरुवात करूया दैवी गुणांपासून. भगवंतांनी यात काय काय सांगितलंय? भाषात तर खूप मोठी यादी दिली आहे याची.
हो हो आणि तुम्ही जितके वाचाल तितके नवीन मुद्दे सापडतात तुम्हाला. हो, सव्वीस गुण सांगितले आहेत. सुरुवात होते अभयपासून, म्हणजे निर्भयता. फक्त शारीरिक नाही तर मानसिक सुद्धा.
कोणत्याही परिस्थितीत न घाबरणं असं काहीसं.
हो. मग आहे सत्वसंशुद्धी, म्हणजे आपलं मन, आपलं अंतःकरण शुद्ध ठेवणं, व्यवहारात फसवणूक, खोटेपणा न करणं आणि ज्ञानमार्गावर टिकून राहणं.
हम्म.
त्याला म्हटले ज्ञानयोग व्यवस्थिती, ज्ञान आणि योगात टिकून राहणे. मग दान आहे, दम म्हणजे इंद्रियांवर ताबा, यज्ञ, स्वाध्याय म्हणजे वेदाध्ययन, तपश्चर्या आणि आर्जव म्हणजे सरळपणा.
ही यादी बरीच मोठी आहे. अहिंसा, सत्य, अक्रोध हे पण यातच येतात ना?
अगदी. अहिंसा म्हणजे कुणालाही त्रास न देणं, सत्य म्हणजे खरं आणि प्रिय बोलणं, अक्रोध म्हणजे राग जिंकणं. त्याग आहे, शांती आहे, अपैशुनम म्हणजे कुणाची निंदा नालस्ती न करणं.
दया.
हो, दुःखी जीवांवर दया. अलोलुप्त्व म्हणजे इंद्रियं विषयांपासून दूर ठेवणं. मार्दव म्हणजे स्वभावातली मृदुता, क्रूरपणा नसणं. ह्री म्हणजे वाईट कामाची लाज वाटणं आणि अचापलम म्हणजे स्थिरता, चंचलता नसणं.
अजून काही महत्वाचे गुण?
तेज म्हणजे प्रभाव, कांती. क्षमा म्हणजे अपमान सहन करण्याची शक्ती, मनात प्रतिक्रिया न येणं. धृती म्हणजे धैर्य, शौच म्हणजे बाह्य आणि आंतरिक शुद्धता, अद्रोह म्हणजे कुणाचा द्रोह न करणं आणि नातिमानिता म्हणजे अति अभिमान नसणं.
बापरे, हे सगळे मिळून दैवी संपत्ती?
हे गुण ज्यांच्यात असतात तेच कल्याणाचे अधिकारी ठरतात.
बरोबर. आता याच्या अगदी विरुद्ध आहे आसुरी संपत्ती.
जी बंधनाचं कारण आहे. यात काय काय येतं?
यात मुख्य आहेत दंभ म्हणजे दिखाऊपणा, धर्माचा आव आणणं, दर्प म्हणजे विद्या, धन, कुळ याचा माज, अतिमान, स्वतःला खूप श्रेष्ठ समजणं.
आणि क्रोध तर असणारच.
हो, क्रोध. पारुष्य म्हणजे कठोर बोलणं, दुसऱ्याला लागेल असं बोलणं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अज्ञान, अविवेक. काय चांगलं, काय वाईट हेच न कळणं.
अशा लोकांची मानसिकता कशी असते याबद्दल पण भाष्यात विस्तार आहे ना?
हो, खूप खोलवर विश्लेषण आहे. असे लोक प्रवृत्ती आणि निवृत्ती जाणत नाहीत, म्हणजे काय करावं आणि काय टाळावं हे त्यांना कळत नाही. त्यांच्यात न शुद्धता असते, ना चांगला आचार, ना सत्य. जगाकडे कसं बघतात ते?
त्यांची दृष्टीच वेगळी असते. ते म्हणतात जग खोटं आहे, त्याला काही नैतिक आधार नाही, ईश्वर नाही, सगळं केवळ स्त्री पुरुषांच्या कामवासनेतून निर्माण झालंय, यामागे दुसरं काही कारण नाही. ही लोकायतिक म्हणजे पूर्ण भौतिकवादी दृष्टी आहे.
म्हणजे ते कर्मावर, धर्मावर विश्वास ठेवत नाही.
मुळीच नाही. असे लोक स्वतःच्याच नाशाला कारणीभूत ठरतात. त्यांची बुद्धी छोटी असते, कर्म क्रूर असतात. ते जगाचा नाश करण्यासाठी जन्माला येतात असं म्हटलंय.
आणि त्यांच्या इच्छा?
त्या कधीच पूर्ण न होणाऱ्या असतात. दंभ, मान, मद यांनी भरलेले असतात ते. चुकीचे सिद्धांत कवटाळून बसतात आणि अशुद्ध मार्गाने चालतात. आयुष्यभर चिंता करत राहतात जी मरेपर्यंत संपत नाही.
आणि इंद्रिय सुख हेच सगळं काही म्हणतात?
हो, कामोपभोग हेच त्यांच्यासाठी सर्वोच्च ध्येय असतं. शेकडो आशांच्या जाळ्यात ते अडकलेले असतात. काम आणि क्रोधाच्या आहारी जाऊन चुकीच्या मार्गाने संपत्ती मिळवतात.
आणि अहंकार?
अहंकार तर टोकाचा. मीच ईश्वर आहे, मीच भोगी आहे, मी सिद्ध आहे, बलवान आहे, सुखी आहे, माझ्यासारखा दुसरा कोण आहे, असं त्यांना वाटतं.
मग ते यज्ञ वगैरे करतात, त्याचं काय?
ते फक्त नावापुरते दांभिकपणे करतात. त्यात विधीचं पालन नसतं. अहंकार, बळ, दर्प, काम, क्रोध यांच्या आहारी जाऊन ते स्वतःच्या आणि इतरांच्या शरीरात असलेल्या परमात्म्याचा सुद्धा द्वेष करतात.
हे ऐकूनच अंगावर काटा येतोय. मग अशा लोकांचं पुढे काय होतं? भगवंत काय सांगतात?
भगवान स्पष्ट सांगतात की अशा द्वेष करणाऱ्या क्रूर नराधमांना ते पुन्हा पुन्हा याच संसारात टाकतात, तेही अशुभ आसुरी योनींमध्ये, म्हणजे सिंह, वाघ अशा हिंसक प्राण्यांच्या जन्मात.
म्हणजे त्यांना कधीच संधी मिळत नाही सुधारण्याची.
आसुरी योनीत गेल्यामुळे ते मूर्ख बनतात आणि जन्मोजन्मी भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाहीत. उलट त्याहूनही खालच्या गतीला जातात.
या सगळ्या भयानक आसुरी संपत्तीचं मूळ कारण काय आहे? काही मुख्य गोष्टी आहेत ज्या टाळल्याच पाहिजेत.
अगदी महत्वाचा प्रश्न आहे हा. गीतेत स्वच्छ सांगितलंय, काम, क्रोध आणि लोभ, इच्छा, राग आणि मोह.
हम्म. हे तीन.
हो, हे तीन आत्म्याचा नाश करणारे नरकाचे दरवाजे आहेत.
सगळ्या अनर्थाचं मूळ इथेच आहे, म्हणून या तिन्हींचा त्याग करणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे जो या तिन्हींपासून स्वतःला वाचवेल तोच कल्याणाच्या मार्गावर जाऊ शकतो.
बरोबर. जो या तीन तमोद्वारांपासून, या अंधाराच्या दरवाजांपासून मुक्त होतो, तोच स्वतःच्या खऱ्या हिताचं आचरण करू शकतो आणि अंतिमतः परमगती म्हणजे मोक्ष मिळवतो.
पण अनेकदा कळत नाही ना काय योग्य काय अयोग्य. विशेषतः जेव्हा हे काम, क्रोध, लोभ मनात येतात तेव्हा कशाचा आधार घ्यायचा?
त्यासाठीच भगवंतांनी सोळाव्या अध्यायाच्या शेवटी स्पष्ट केलंय की शास्त्र हेच प्रमाण आहे.
शास्त्र म्हणजे?
वेद आणि त्यावर आधारित धर्मग्रंथ.
हो, जे आपल्याला सांगतात की काय करायला हवं, कर्तव्य, आणि काय नाही करायला हवं, अकर्तव्य.
कारण जो शास्त्रविधी सोडून फक्त आपल्या मनाप्रमाणे, आपले इच्छेनुसार वागतो,
त्याला काहीच मिळत नाही, ना सुख ना यश.
ना सिद्धी, ना सुख, ना परमगती, काहीच नाही.
म्हणून काय करायचं आणि काय नाही करायचं हे ठरवताना शास्त्रालाच विचारायला हवं.
निश्चितच. शास्त्र काय सांगतं ते जाणून घेऊन त्यानुसारच कर्म करणं योग्य आहे, असं भगवंतांचं म्हणणं आहे.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट झालं की दैवी गुण वाढवणं आणि आसुरी गुण, विशेषतः काम, क्रोध, लोभ यांना जिंकणं हाच मुक्तीचा मार्ग आहे. आणि ह्या मार्गावर चालण्यासाठी शास्त्र हेच आपलं मार्गदर्शक दिवा आहे.
अगदी. आणि हे फक्त ऐकण्यापुरतं किंवा बोलण्यापुरतं नाहीये, हे प्रत्यक्ष आचरणात आणण्याची गोष्ट आहे.
बरोबर. आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच घेऊन जायला हवा. आपल्या रोजच्या जगण्यात हे काम, क्रोध आणि लोभ अनेकदा खूप सूक्ष्म रूपात येतात. कधीकधी तर ते योग्यही वाटू शकतात. तर अशा वेळी त्यांना ओळखायचं कसं आणि त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो यावर विचार करायला हवा.